धरून सूचना द्या असं म्हटलेले आहेत की जर तुम्ही या मृत्यूला काही जणांना किंवा पक्षांना कारणीभूत ठरवत असाल तर राज्यात ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या बाबतीत आंदोलनं झाली, त्याच्यामध्ये अनेक बळी गेले, त्याचे ते बळी फडणवीसांमुळे झाले हे भाजप मान्य करणार आहे का?
एक्झॅक्टली मला तेच म्हणायचं आहे की या राज्यात अनेक मृत्यू अनेक पक्षांमुळे झालेले आहेत. आता गुजरातची दंगल जर काढली तर मग सुबुद्धी कोणाला द्यावी, मोदी साहेबांना का Amit Shah साहेबांना? हे पण एकदा अमित साटमांनी सांगावं. आणि त्याच्यासाठी त्यांनी काहीतरी एक दिवसाचं प्रायश्चित्त पण केलेलं मोदी साहेबांनी, तिकडे सद्भावना काय यात्रा का प्रायश्चित्त काहीतरी केलेलं वाटतं एक दिवसाचं. बऱ्याच गोष्टी आम्हाला आठवण करून द्याव्या लागतील अमित साटमांना. तर कदाचित नवीन नवीन अध्यक्ष आहे म्हणून काहीतरी आपलं मिरवायचं म्हणून मिरवत असतील तर काही प्रॉब्लेम नाही, पण कोणाच्या तरी मृत्यूबद्दल राजकारण करावं एवढा नीचपणा भाजपने करू नये. जो काय उरला सुरला आदर लोकांमध्ये आहे तोही निघून जाईल त्यांच्याबद्दल.
संदीपजी, भाषावादामुळे ही घटना झाली असं तुम्हाला वाटतंय का?
मी मुळात म्हटलं मला कशामुळे झाली घटना. आता असं आहे, त्यांचे वडील सांगतात ही भाषावादामुळे झाली. जी मुलं आहेत ज्यांच्याबरोबर हा वाद झाला ती अजून पकडल्या गेली आहेत का? त्यांच्याकडनं अजून काही आपल्याला इनपुट्स आले आहेत का की काय झालं एक्झॅक्ट? वडील सांगतायत, ठीक आहे, त्यांनी, मी काय ते नाकारत नाहीये, ते सांगतात ते खोटं सांगतात किंवा खरं सांगतात आपल्याला माहीत नाही, पण त्याचे पूर्ण तपास व्हायला समोरचा पण माणसाचं ऐकून घ्यावं लागेल ना आपल्याला की एक्झॅक्ट कशामुळे वाद झाला. हे सगळं व्हायच्या आधी एवढं राजकारण का करताय? एखाद्याच्या मृत्यूचा राजकारण करण्याचा नीचपणा भारतीय जनता पक्ष का करतेय? काय एवढी घाई आहे महापौरपद बसवायची इतकी की एखाद्याच्या मृत्यूचं नीच राजकारण करा पण आमचा महापौर बसवा, इतकी नीच वृत्ती मला वाटतं फक्त त्यांच्यामध्ये सत्तेसाठी जो काय त्यांचा काय त्यांना स्वार्थीपणा जो काय तुम्हाला वाटतं या सगळ्या आंदोलनातनं दिसतोय.
बीएमसी निवडणूक कारणीभूत वाटतंय मला सर्व.
हा, दुसरं काय, एरवी कधी एवढे मृत्यू झाले काय पडलेली यांना? ट्रेनमधनं 5 माणसं गेली तेव्हा वाटलं ना अमित साटमला येऊन इथे पाया पडावं कोणाच्या आणि बुद्धी द्यावी. मग तेव्हा अश्विनी वैष्णवकडे जायला पाहिजे होतं ना की यांना सुबुद्धी द्या, रेल्वे लोकल नीट चालवा म्हणून. का ती अक्कल नव्हती त्यावेळेला?
ज्यावेळेला Maharashtra Bhushan पुरस्कार देण्यात आला होता त्या ठिकाणी.
त्या बिहारमध्ये एवढे ब्रिज पडले त्यावेळेला नाही वाटलं Nitish Kumar ला अक्कल मिळावी म्हणून त्यांनी करावं म्हणून? त्याच्यात एवढ्या लोकांचा मृत्यू झाला तेव्हा नाही वाटलं? किती नीच राजकारण करणार.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.